गुरुर्ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. रामकृष्ण हरी. चला ऐकूयात ज्ञानेश्वरीचं एक पान. आज आपण ऐकणार आहोत ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायातील म्हणजे सांख्ययोग या अध्यायातील पान नंबर 57, ओवी नंबर 77 ते 85. म्हणून सहजे सुनिळू कृपामृते सजळू, तो ओळलासे श्री गोपाळू महामेधू. म्हणून त्याचा सखा जो स्वाभाविक श्यामल वर्णाचा, कृपाजलाने परिपूर्ण असलेला महामेघरूपी श्री गोपाळ सहजतेने त्याच्याकडे वळला. ते सुदर्शनाची दुती तेची विद्युलता झळकती, गंभीर वाचा ते आयती गर्जनेची. या मेघाला सुंदर दातांचे तेज हीच चमचमणारी विद्युलता शोभली आणि धीर गंभीर आवाज सर्व आकाश व्यापून टाकणारी गर्जना भासली. आता तो उदार कैसा वर्षेल, तेने अर्जुना तळू निवेल, मग नवी विरुढी फुटेल उन्मेषाची. आता कृपामेघ उदारपणाने कसा कृपावर्षाव करणार आणि त्या योगाने अर्जुनरूपी वनव्याने व्यापलेला पर्वत कसा शांत होणार आणि मग ज्ञानरूपाचे नवे कुंभ कसे होते. ते कथा ऐका मनाची या आरानुका, ज्ञानदेव म्हणे देखा निवृत्तीदासू. ही कथा मनपूर्वक ऐका आणि त्यानंतरचा प्रसंग पहा, असे श्री निवृत्तीनाथांचे सेवक ज्ञानदेव म्हणतात. ऐसे संजयो असे सांगतू, म्हणे राया तो पार्थू, पुनरपी शोकाकुळी तू काय बोले. याप्रमाणे संजय धृतराष्ट्राला म्हणाला, राजा, तो अर्जुन पुन्हा शोकग्रस्त होऊन काय म्हणाला? ऐके सुखे तू बोले श्रीकृष्णा ते, आता नाळ वावे तुम्ही माते, मी सर्वता न झुंज येथे भरवसेनी.
ते श्रवण करा. तो खेदयुक्त स्वरात म्हणाला, देवा ऐका, माझी पुन्हा मनधरणी करण्याच्या भरीच पडू नका, कारण मी निश्चयपूर्वक सांगतो की काही झाले तरी येथे युद्ध करणार नाही. ऐसे एकी हेळा बोलिला, मग मौन धरून ठेला, तेथ श्रीकृष्णा विस्मयो पावला देखोनी तया ते. असे एकदा बोलला आणि मग स्तब्ध राहिला. त्याला तसे पाहून कृष्णाला विस्मय वाटला. मग आपुला चिंती म्हणे, हेत हे काही आदरिले येणे, अर्जुनू सर्वथा काही नेणे काय कीजे. या प्रसंगी अर्जुनाने हा वेडेपणा आरंभिला आहे, याला पण काय करावे हे मुळीसुद्धा कळत नाही. हा उमजे आता कवने परी, कैसे नि धीरू स्वीकारी, जैसा ग्राते पंचाक्षरी अनुमानिका. हा आता कोणत्या प्रकारे समजून घेईल? त्याच्या अंगी असलेले धैर्य कसे पुन्हा प्राप्त करेल? ज्याप्रमाणे एखादा पंचाक्षरी मांत्रिक बाधा करणाऱ्या पिशाच्या संबंधी अंदाज घेतो. ज्ञानेश्वरीचं आजचं पान इथं संपलेलं आहे. या पुढचं पान ऐकूयात पुढच्या भागामध्ये. रामकृष्ण हरी.